नमस्कार शिक्षक मित्रांनो, अधिकारी कट्टा या युट्यूब प्लॅटफॉर्मवर आपलं मनपूर्वक मनपूर्वक पुन्हा एकदा स्वागत. खूप दिवसापासून आपली भेट झाली नव्हती. पाठीमागच्या व्हिडिओचा जे काही अपूर्ण भाग राहिला होता तो पूर्ण करण्यासाठी आपल्या समोर पुन्हा एकदा उभा आहे. समोर दिसतंय तुम्हाला हेडिंग, शिक्षक पात्रता परीक्षा तेवीस नोव्हेंबरला. आणि मागच्या व्हिडिओचा शेवट करता करताच मी असं म्हटलं होतं की हा एक पर्याय आहे की या गोष्टीला आपल्याला सामोरं जाता येईल. थोडक्यात काय, तर आपल्याला टीईटी देण्यासंदर्भातली मानसिक तयारी करायची आहे. तेवीस नोव्हेंबर म्हणजे आजपासून दोन महिने त्या गोष्टीला बाकी आहेत. नेमकी टीईटी काय प्रकार आहे, या टीईटी मध्ये काय सामील आहे, काय असायला पाहिजे, काय नसायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण बघूयात. आणि त्याचं नोटिफिकेशन आलं सगळ्यात पहिल्यांदा आपण बघून घेऊयात. टीईटीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. परीक्षा परिषदेने अतिशय घाई केलेली आहे. मान्य सुप्रीम कोर्टाचं जजमेंट एक सप्टेंबरला आलंय आणि लगेचच दहा अकरा सप्टेंबरला महाराष्ट्राच्या परीक्षा परिषदेचं हे पण आलंय, नोटिफिकेशन पण आलंय. अकरा नऊचं नोटिफिकेशन आहे. माननीय आयुक्त महोदयांचं आहे. आयुक्त महोदयांची आपल्याला भेट घ्यायची आहे. मागेच म्हटल्याप्रमाणे सीईटी टीईटी इक्विव्हॅलंट आहे, त्या संदर्भाने काही पत्र निघतंय का, किंवा जे बांधव सेट आणि नेट ज्यांनी केलेलं आहे त्यांनाही टीईटी मधून सूट देता येते का, अशा पद्धतीने आपल्याला त्या गोष्टी करायच्या आहे. विषय महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या निवेदनाबाबत. आता अनेक ठिकाणी एक गोष्ट अशी फिरते आहे का हे जे पत्र आहे हे नवीन शिक्षक भरती करता आहे, नवीन शिक्षण सेवक भरती करता आहे, परंतु याच्यामध्ये कार्यरत शिक्षकांनी टीईटी देण्यासंदर्भातला उल्लेख नाही, अशा संदर्भाने गोष्टी फिरत आहेत. असं असेल तर उत्तमच आहे, परंतु एक मार्गदर्शक म्हणून, आपल्या सगळ्यांचा मित्र म्हणून आणि स्पर्धा परीक्षाचा विद्यार्थी आणि चाहता म्हणून मी तुम्हा सगळ्यांना एक प्रामाणिकपणे सल्ला देईन की हा टीईटीचा फॉर्म आपण भरायचा आहे. टीईटीचा फॉर्म सुटलेला आहे, परीक्षा आहे तेवीस नोव्हेंबरला. हे सगळं तुम्ही वाचलेलं आहे. टीईटीचे दोन पेपर असतात, पेपर एक, पेपर दोन, त्याचं विश्लेषण मी करून देईन तुम्हाला नंतर. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे पाहू का ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. पंधरा सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर पर्यंत मुदत आहे. फॉर्म भरायला घाई करू नका, अजिबात उद्या परवा फॉर्म नका भरू, थोडं थांबा. दुसरं, दहा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर लगेच प्रमाणपत्र येणार, प्रवेश प्रमाणपत्र, आणि पेपर एक आणि पेपर दोन ची वेळ दिलेली आहे तेवीस अकरा तेवीस अकरा, त्याच दिवशी दीड तासा दीड तासाचा पेपर आहे. हे नोटिफिकेशन सगळ्यांनी वाचलेलं आहे, फार वेगळं काही सांगायची गरज नाही. आयुक्त महोदयांचं हे पत्र आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी असं म्हटलेलं आहे की आता अनेक ठिकाणी असं म्हटलेलं आहे, मला ते तुम्हाला स्पष्ट करायचंय. सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम, अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित इतर शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमतः ही परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे. या परीक्षेसंबंधित सर्व शासन निर्णय अनुषंगिक माहिती सूचना महाराष्ट्र राज्य परिषदेच्या याच्यावर उपलब्ध आहे. आता हे काय म्हटलंय, नियुक्तीसाठी म्हटलंय. हा संदर्भ घेऊन अनेक ठिकाणी अशी गोष्ट फिरते की नवीन शिक्षकांसाठी ही टीईटी आहे. पण पुढे तुम्ही असं वाचा, पुढे जर गेले तुम्ही असं जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल, प्राथमिक शिक्षक पदाकरता फक्त पात्रता प्रमाणपत्र मिळवण्यासाठी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा प्रविष्ट होण्याकरिता शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक अर्हता प्राप्त परीक्षार्थींकडून अर्ज मागवण्याबाबत. म्हणजेच याच्यामध्ये हा फॉर्म आपण सुद्धा भरू शकतो, कारण आपली व्यावसायिक आणि शैक्षणिक पात्रता हा फॉर्म भरण्याच्या इतपत आहे. आणि थोडक्यात काय, पुन्हा एकदा तेच वेळापत्रक, तेच टायमिंग दिलेलं आहे. म्हणून टीईटी जे आहे, टीईटी चे जे फॉर्म सुटलेले आहे ते फॉर्म भरू नका. टीईटीचं नेमकं काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपण बघूयात की टीईटी भानगड काय. टीईटी पास कोणाला व्हायचंय, तर पास सगळ्यांना व्हायचंय. एक ते आठ, आठवी पर्यंत सगळ्यांना पास व्हायचंय. टीईटी मध्ये असतो पेपर एक, त्यानंतर असतो पेपर दोन. पेपर दोन हा ज्यांना कोणाला पदवीधर प्रमोशन घ्यायचं आहे, ज्यांना कोणाला पदवीधर प्रमोशन घ्यायचं आहे त्यांनी हा पेपर दोन देणं गरजेचं आहे. मग तुम्हाला सायन्स प्लस मॅथ, समाजशास्त्र आणि भाषा अशा तीन विषयांमध्ये पेपर दोन देता येतो, कारण आपण तीन प्रकारचे पदवीधर आपल्याकडे आहेत. आणि पेपर एक साठी हा जनरल पेपर असतो, याच्यामध्ये काय विषय असतात, भाषा, इंग्लिश, परिसराभ्यास, गणित आणि मानसशास्त्र. सगळ्या याला तीस तीस गुण आहेत. दीडशे मार्काचा पेपर, दोन तास वेळ.
दीडशे प्रश्न तुम्हाला पास होण्यासाठी पाहिजे. कॅटेगरीचे जे बांधव आहेत त्यांना चौऱ्याऐंशी पात्रता होण्यासाठी आणि ओपन वाले जे बांधव आहेत त्यांना नाईन्टी. नव्वद मार्क आणि चौऱ्याऐंशी मार्क मिळवणं दीडशे पैकी फार काही अवघड नाही. याच्यामध्ये गणित, इंग्रजी आणि मानसशास्त्र हे थोडेसे आउट ऑफ the box विषय आपल्यासाठी यासाठी राहतात, कारण गणित जे इकडे आठवी नववीचं गणित आहे ते वेगळं येतं आणि एक पेपर एक वाला गणित जे आहे ते वेगळं येतं. मग यासाठी काय काय रेफर करायचं हे पण तुम्हाला या ठिकाणी सांगून देतो. काय काय रेफर करायचं. भाषेसाठी तुम्हाला मोरा वाळिंबे सरांचं पुस्तक आहे. इंग्लिश करता एम जे शेख सरांचं पुस्तक आहे. आता मानसशास्त्र जे आहे याला खूप सारी पुस्तकं अवेलेबल आहेत, परंतु आपण डीएड ला असताना एक फडके प्रकाशनाचं पुस्तक होतं, आपल्याला माहिती आहे, ते वाचलं तरी हरकत नाही. परंतु के सागरचं पण आहे, प्रगती प्रकाशनाचं पण आहे, सुविचारचं पण आहे, पण मी फडके रेफर करेन तुम्हाला. दुसरं गणित कोकिळा प्रकाशन, याही पलीकडं पाचवी आणि आठवीचं स्कॉलरशिप. राहिला कोणता? परिसर अभ्यास, पहिली ते आठवी पर्यंतची सगळी पुस्तकं, इतिहास, भूगोल, विज्ञान, परिसर अभ्यास सगळी पुस्तकं वाचून काढायची, त्याच्या पलीकडे वेगळा प्रश्न जात नाही. अशा पद्धतीनं ही टीईटी ची रचना आहे. आणि अनेक बांधवांचे फोन आले, सर टीईटीचा क्लास सुरू करा, आपण टीईटीचं काहीतरी अं, एक बॅच घ्या जेणेकरून आम्हाला त्याचा लाभ होईल. आता सगळ्या टीमशी चर्चा केल्यानंतर त्याचा निर्णय आपण घेऊयात. तो निर्णय आज समजा पंधरा तारखेला फॉर्म भरायला सुरुवात होती, फॉर्म भरू नका. साधारणपणे बुधवारी असा विचार चाललेला आहे की बुधवारी आपण टीईटीची जी मागची प्रश्नपत्रिका आहे, बुधवारी किंवा गुरुवारी संध्याकाळी शाळा सुटल्यावर सात आठ वाजता निवांत एक मागची जी प्रश्नपत्रिका आहे पेपर एकची, पेपर दोनची, ती प्रश्नपत्रिका आपण लाईव्ह सोडून घेणार आहोत. ती प्रश्नपत्रिका आपण लाईव्ह सोडून घेतली तर नेमका आपला अभ्यास कुठपर्यंत आहे, आपण कुठपर्यंत पोहोचणार आहोत, या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात येतील. आणि मग आपल्याला क्लास कशा पद्धतीने डिझाईन करायचा आहे, कशा पद्धतीने घ्यायचा आहे हे आपल्या लक्षात येईल. जर आपल्याला वाटलं की क्लासची गरज आहे तर शंभर टक्के आपण एक बॅच टीईटी संदर्भात केंद्रप्रमुख सारखी एक तयार करूया. याचं काही फारसं काही अवघड नाही, हे सगळे व्हिडिओज आपल्याकडे रेडी आहेत. आपल्याकडे फक्त मानसशास्त्राचे जे व्हिडिओ आहेत ते बघायचे, कारण स्वतः आहिरे सरांचेच विद्यार्थी पवित्र पोर्टलमधून नोकरीला लागलेले आहेत. अहिल्यानगरमधून प्रथम आलेले आणि द्वितीय आलेले विद्यार्थी हे सरांच्याच बॅचचे आहेत टीईटी मध्ये. त्या दोघांचाही काल त्यांना अप्रोच केला, त्यांनाही सांगितलं की विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तुम्ही या. तर बुधवारी संध्याकाळी त्यांची ओळखही तुम्हाला मी करून देईल. त्या जिल्ह्यामध्ये प्रथम आलेले आहेत टीईटी आणि टेट मध्ये त्यांची ओळख करून देईल आणि सगळ्या आपल्या फॅकल्टीची पण ओळख करून देईल. का जर आपल्याला ठरलंच क्लास आणि बॅच करायची तर नेमकं आपल्याला काय करता येईल टीईटी संदर्भामध्ये, कसा रेफर करता येईल, कसा अभ्यास करता येईल. दोन महिने राहतील, जर बॅच सुरू करायची राहिली तर बरोबर आपण एकवीस नोव्हेंबर ते सॉरी एकवीस सप्टेंबर ते एकवीस नोव्हेंबर पर्यंतची दोन महिन्याची बॅच आपण घेऊ. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे लेक्चर्स आपण त्याच्यामध्ये घेऊ. त्याच्यामध्ये ऑनलाईन का टेस्ट आपण टाकणार नाही, टेस्ट आपण पीडीएफ स्वरूपात प्रोव्हाइड करू, जेणेकरून आपल्याला तुम्हाला सोडवता येईल. कारण ही जी टीईटी होणार आहे ती ऑफलाईन होणार आहे. ज्या केंद्रप्रमुखसाठी जी मागणी करत होतो परीक्षा परिषदेला मी, ती परीक्षा परिषदेने टीईटी साठी मान्य केलेली आहे की ऑफलाईन परीक्षा होणार आहे टीईटी ची. त्याच्यामुळे सरळ आपला जे आपण स्कॉलरशिपला आपले जे पाचवीच्या आणि आठवीच्या मुलं जे गोल करतात तशा पद्धतीने उत्तरं देऊन यायची आहेत. अशा पद्धतीचे हे टीईटीचं स्वरूप आहे. फार वेगळं असं काही नाहीये, घाबरून जाण्याचं काही कारण नाहीये. आपण नुसते पेपरला जाऊन बसलो तरी पास होऊ इतकी मला खात्री आहे. फक्त आपण टच मध्ये नाहीये. त्याच्यामुळे काय आहे, आपण सातत्याने पहिलीच्या चौथीच्या वर्गाला शिकवल्यामुळे आठवीचं पुस्तक बऱ्याच दिवस झाले वाचलं नाहीये, सातवीचा इतिहास वाचला नाहीये, त्याच्यामुळे थोडासा गोंधळ उडतोय आपला. बाकी दुसरं काही नाहीये, सगळं आपल्याला येतंय. भाषेचं व्याकरण, इंग्रजीचं व्याकरण, परिसर अभ्यास, गणित आणि मानसशास्त्र या सगळ्या गोष्टींचं पुरेपूर फॅकल्टी आपल्याकडे उपलब्ध आहे. बुधवारपर्यंत कुणी सध्या तरी काही फॉर्म भरू नका. बुधवारी संध्याकाळी आपण लाईव्ह घेऊ, त्याच्यामध्ये टीईटीचं सगळी सगळी माहिती घेऊ, त्या टीईटीच्या प्रश्नपत्रिका सोडवून घेऊ, आपण कुठपर्यंत आहे हे सगळं पाहू आणि निश्चितपणानं आपण काय करू, त्याच्यामध्ये काय तोडगा काढता येईल ते आपण बघू. या संदर्भाने अजून काही शंका तुम्हाला वाटली तर पुन्हा एकदा नंबर देतो, seven nine seven two five two four zero two nine. नुकताच अपघात झाल्यामुळे फोन फुटलेला होता, तो चालू होईल आज उद्याकडं, तर मेसेज टाकून ठेवा, फोन लागला नाही तरी. तर तो जीवन सरांकडे असेल, ते तुम्हाला आन्सर्स करतील. नाही त्यांना शक्य झालं तर मी करेल, काही काळजी करायची नाही, तुमच्या प्रश्नांची पुरेपूर उत्तर मिळतील. फार गोंधळून जाऊ नका, कारण शिक्षक आणि शिक्षणाशी संबंधित आपण काम करणारी माणसं आहोत. एकमेकांच्या हातात हात धरून आपण मंत्रालयापासून ते माननीय उच्च न्यायालयापर्यंत ज्या ज्या गोष्टी करता येतील त्या त्या निश्चितपणानं करूयात. आणि पुन्हा एकदा त्या सगळ्या बांधवांना सांगतो की ह्या नंबरचा वापर दोन गोष्टींसाठी करा, की ज्या बॅचने सीईटी दिलेली आहे त्यांना टीईटी इक्विव्हॅलंट धरायचे आहे, त्यांना टीईटी देण्याची गरज पडू नये, आणि सेट व नेट ज्यांनी दिलेली आहे या सगळ्या बांधवांसाठी शासन दरबारी पाठपुरावा आणि माननीय उच्च न्यायालयात याचिका या दोन गोष्टी व्यक्तिशः मी करणार आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना कोणाला वाटते की सीईटी मी दिलेली आहे आणि पुन्हा टीईटी देण्याची गरज भासू नये, त्यांनी सीईटी आणि टीईटी इक्विव्हॅलंट आहे अशा पद्धतीचं हे करण्यासाठी आणि सेट नेटवाल्यांनी पण पात्रता येण्यासाठी या नंबरला संपर्क करा. आपण त्या संदर्भाने एक ग्रुप बनवूयात, मान्य उच्च न्यायालयात जाण्याचा प्रयत्न करूयात. बाकी टीईटी संदर्भामध्ये कुठलीही शंका कुशंका मनात आली तर बिनधास्त फोन करा, मेसेज करा, मी तुमचं उत्तर द्यायला त्या ठिकाणी बांधील आहे, कटिबद्ध आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना पुढच्या सगळ्या संघर्षासाठी खूप खूप अधिकारी कट्टाच्या वतीनं शुभेच्छा. धन्यवाद.